जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या चॅनलवरती योजना दरबारमध्ये. सर्वात आधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या दोन हजार सव्वीसच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुमच्या पिकाला चांगला भाव देवो आणि सुख समृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झाले आणि अनेक शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, आमचा नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमकं नक्की कधी जमा होणार? आता पंतप्रधान किसान योजनेचा एकविसावा हप्ता जमा झाला आहे, पण राज्याचा हप्ता अजून का रखडलाय? आणि यात एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच राज्यातील तब्बल सहा लाख शेतकऱ्यांची नावे या आठव्या हप्त्यातून कट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मग तुमचं नाव या यादीत आहे की नाही, हप्ता कोणत्या तारखेला पडणार आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत, ते पण पुराव्यासकट. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायला विसरू नका, कारण थोडीशी चूक तुमचे दोन हजार रुपये अडकू शकते. आठवा हप्ता कधी येणार? आता शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये वितरित झाला आहे. सहसा केंद्राच्या आणि राज्याचा हप्ता सोबतच किंवा थोड्या दिवसांच्या अंतराने पडतो, पण यावेळी नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा लांबणीवर पडलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजेच लाभार्थ्याची फेर तपासणी. आणि आता अतिशय आनंदाची बातमी की राज्याचा शासनाकडून निधी वितरणाची पूर्ण तयारी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आणि रिपोर्टनुसार जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. कदाचित सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून सरकार शेतकऱ्यांना ही भेट देऊ शकते. त्यामुळे पंधरा ते सव्वीस जानेवारीचा हा काळ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या अपडेटकडे. हप्ता उशिरा झालाय तर सरकारने मोठी छाननी केली आहे की जवळपास पाच ते सहा लाख शेतकरी या आठव्या हप्त्यापासून वंचित राहू शकतात. मुख्य कारणे काय आहे? तीन कारणे आहेत. ई के वाय सी नसणे, त्याचबरोबर त्यांची नावे सिस्टीममधून ॲटोमॅटिक बाजली बाजूला काढली जाणार आहेत, आधार लिंक नसणे, डी बी टी खात्यात प्रॉब्लेम असणे, आधार लिंक नसल्यामुळे किंवा डी बी टी खात्यात जम पैसे जमा होत नाहीत. आता अपात्र शेतकरी जे आयकर भरतात किंवा ज्यांचा मृत्यू झाला आहे तरीही त्यांच्या नावाने हप्ता येतो, अशी बोगस नावे शोधून वगळण्यात येणार आहेत. मित्रांनो, हप्ता येण्याची वाट पाहण्यापेक्षा आजच तुमचं स्टेटस चेक करणं गरजेचं आहे. आता स्टेटस कसं चेक करायचं हे तुम्हाला मी एका सा एका लाईनमध्ये सांगतो. तुमचं नाव जे आहे आठव्या हप्त्यासाठी पात्र आहे की नाही हे दोन मिनिटात कसं बघायचं ते सिम्पल आहे. आता पी एम किसान म्हणजे P M Kisan dot government in वर वेबसाईटवर जा, तिथे नो your स्टेटसवर क्लिक करा, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका. स्क्रीनवर तीन गोष्टी हिरव्या रंगात आहेत, ग्रीन टिकमध्ये दिसल्या पाहिजेत. हे लँड सीडिंग यस दिसलं पाहिजे, त्याचबरोबर E K Y C status yes दिसलं पाहिजे आणि Aadhaar bank account seeding yes दिसलं पाहिजे. जर तिन्ही समोर यस असेल किंवा खालील F T O process yes असेल, मॅसेज असेल तर तुम्हाला नक्कीच दोन हजार रुपये मिळणार आहेत. आणि कुठेही नो असेल तर तुमचा लगेच कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा. तर मित्रांनो, घाबरू नका, घाबरून जाऊ नका का, पण सावध राहा. तुमचं स्टेटस आजच चेक करा.
जशी सरकारकडून फिक्स तारखेची अधिकृत घोषणा होईल तसा पहिला व्हिडिओ आपल्या YOJANA DARBAR चॅनलवर येईल. त्यामुळे अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेलं लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला म्हणजेच अपडेट मिस होणार नाहीत, विसरू नका. म्हणून आणि तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.